तासगावमधील स्वामी रामानंद भारती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मातोश्री तानुबाई दगडू तायाप्पा खाडे वसतिगृहाचा उद्घाटन समारंभ पार पडला. विशेष म्हणजे या वसतिगृहात एकेकाळी राहिलेले माजी विद्यार्थी यांनी एकत्र येत या वसतिगृहाचे रुपडे पालटून सर्व सोयी सुविधासह इमारत उभी केली आहे. कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि प्रसिद्ध उद्योजक अशोक खाडे यांच्या मदतीतून हे वसतिगृह उभारले गेले. याच वसतिगृहात खाडे बंधू अत्यंत खडतर परिस्थितीत शिक्षण घेत असताना वास्तव्याला होते. आपण ज्या वसतिगृहात राहिलो त्याच वसती वसतिगृहाचे रुपडे पालटून तिथे अद्ययावत सोयी सुविधा उभारण्याचे काम सुरेशभाऊ खाडे आणि अशोक खाडे यांनी केले. तसेच सँडोज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या अर्थसहाय्याने व आरंभ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या देखील हे वसतिगृह इमारत बांधकाम पूर्ण करण्यात सहकार्य आहे. कामगार मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर अशोक बाबा खाडे यांच्या हस्ते या वसतिगृहाचे उद्घाटन करण्यात आले. हे दोघेही या वसतिगृहात वास्तव्यास होते. या दोन बंधूसह अन्य काही जण या वसतिगृहाचे भव्य रूप उभारले. आज या वसतिगृहात अनेक विद्यार्थ्यांना राहता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे.